तर बीडमधील बॅनरवर वाल्मिक कराडचा फोटो असल्याचं नवल वाटत नाही. पवारांच्या राष्ट्रवादीचे मेहबूब शेख यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांच्या एनसीपीनं कराडला पाठीशी घालण्याचं काम केलं. मेहबूब शेख यांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर हा आरोप आहे. दरम्यान बीडमध्ये राष्ट्रवादीच्या बाप्पासाहेब घुगेंच्या वाढदिवसाच्या बॅनरवर वाल्मिक कराडचे फोटो पाहायला मिळाले होते.
वाल्मिक कराड आणि कंपनीच्या मागं सरकार आहे हे पहिल्या दिवसापासून बीड जिल्ह्यातल्या अगदी लहान शेंबड्या पोराला पण माहिती आहे. त्यांनी कधी हकालपट्टी केली का वाल्मिक कराडशी अजित पवारांच्या राष्ट्रवादीने? कधीच केलेली नाही. आणि त्यांनी नेहमीच त्यांना पाठीशी घालण्याचं काम सातत्यानं केलेलं आहे. अनेक आरोपी त्यात निष्पन्न होऊ नयेत म्हणून सरकारी पातळीवर बऱ्याच हालचाली त्या ठिकाणी झालेल्या आहेत. तर त्यांचा ह्यांना पाठिंबाच आहे. त्यांनी जे काही कृत्य केलं त्यांना ह्यांचा पाठिंबा आहे. त्याच्यामुळं त्यांचा फोटो बॅनरवर लागला याच्यात आम्हाला काही नवल वाटत नाही, कारण त्यांनी कधी त्यांच्यावर कारवाई.